आदिवासी समाजाच्या आरक्षणावर होत असलेला घाला आणि इतर समाजाच्या घुसखोरी विरोधात पुसदमध्ये तीस सप्टेंबर रोजी भव्य उलगुलान मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधानिक कवच म्हणजे आदिवासी आरक्षण असून शासनाने त्याला तडा देण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आयोजकांनी पत्रकार परिषदेत केला. आदिवासी समाजाचे म्हणणे आहे की नोकऱ्यांमधील जागा गैर आदिवासींना बळकावल्या असून सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतरही सरकारने योग्य कारवाई केली नाही, त्यामुळे राजकीय प्रतिनिधित्व, सामाजिक आणि शैक्षणिक प्रगती खुंटली आहे. दरम्यान आदिवासी विकास मंत्री इंद्रनील नाईक यांच्या वक्तव्यामुळे संतापाची लाट उसळली असून समाजाने त्याचा तीव्र निषेध नोंदवला आहे. आयोजकांच्या अंदाजानुसार अर्धा लाखहून अधिक मोर्चेकरी सहभागी होणार असून मोर्चामध्ये संविधान बचावण्याच्या घोषणा, पारंपरिक नृत्य आणि झेंडाचा उत्साहपूर्ण माहोल दिसणार आहे. मोर्चा जुनी जिनिंग प्रेसेस येथून निघून महात्मा फुले चौक, शिवाजी महाराज चौक, आंबेडकर चौक, मुखरे चौक मार्गे तहसील कार्यालयावर पोहोचणार असून यशवंत रंगमंदिर येथे सभेत रूपांतर होईल. या सभेला तळपदार आदिवासी नेते व आमदारासह अनेक मान्यवर उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत.
अशी भाषा करणे हे आदिवासी समाजाचं त्यांनी विकास करायला पाहिजे, प्रगती करायला पाहिजे, तेच धोरण आखायला पाहिजे. परंतु त्यांनी बंजारा समाजाला जर आरक्षण मिळालं नाही तर राजीनामा देऊ हे जे वाक्य बोललं याचा अर्थ असा आहे की त्यांना आदिवासींचा विकास करायचा नाही, आदिवासींचं काही घेणं देणं नाही. त्यामुळे आमच्या प्रत्येक बैठकीमध्ये या बाबीचा, या जे बोललेत ते त्याचा निषेध केलेला आहे आणि आम्ही सुद्धा त्यांच्या राजीनाम्याची मागणी आमच्या निवेदनामध्ये टाकलेली आहे आणि ते आम्ही राजीनामा मागितल्याशिवाय राहणार नाही. तर अशी सुद्धा आमची ठाम भूमिका आहे, कारण त्यांची जागा त्यांना दाखवून देणे गरज आहे. कारण तुम्ही एक आदिवासी मंत्री म्हणून, राज्यमंत्री म्हणून जर आमच्यासोबत वागत असाल आणि जर दुसऱ्या समाजाची बाजू जर घेत असाल जी आदिवासी समाजावर अन्यायकारक असेल तर ती कधीही आम्हाला पटणारी नाही, ती संविधानिक नाही. म्हणून त्याचा आम्ही जाहीर या ठिकाणी सुद्धा जाहीरपणे निषेध करतो.
maharashtra TV twenty four करिता मोहम्मद हनीफ, पुसद.